मंदिरापर्यंत पाणी असं आपण पाहतोय पूर्ण, म्हणजे एक तीन फुटाचा. आणि एकदम खालून या बाकी या पुढे बघूया.
हळूहळू.
पाणीच पाणी साठलेले, खतरनाक आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलोय एका भारी ठिकाणी. म्हणजे सकाळी येता येत आहे ना, असली वाट लागली माझी बॉडीची, म्हणजे फुल ऑफ रोड होता माहिती का.
बॉडी मसाज म्हणतात त्याला, बॉडी
बॉडी मसाज नाही म्हणत त्याला, खुळखुळ होणे म्हणतात मित्र त्याला. तर असं काहीतरी प्रवास होता आपला. तर शेवटपर्यंत म्हणजे आहे ना, असं पूर्ण रस्ता होता आणि कधी मध्ये आधी आहे ना एवढी अशी मोठी मोठी दगडी होती ना येतानी, म्हणजे फार खुळखुळा. तुम्हाला एक सांगतो, मी एका युट्यूबवरती व्हिडिओ बघून आलतो, म्हणजे भाऊ क्रेटा घेऊन आलतो तो. मला पण वाटलं की बाई की गाडी घेऊन चांगला रस्ता असेल, म्हणजे एवढा रस्ता भारी होता ना, काय सांगू तुम्हाला. <laughs> खरंय
धडकता धडकता वाचलं माहिती का, असं वाटलं की दहा वेळा ना खाली इंजिन घासते का काय रस्त्याला.
हा ना, हा ना. अहो रस्ता बेकार होता. म्हणजे तुम्ही पण आता आला ना तर तेवढं ऍडव्हेंचर जर तुम्हाला आवडत असेल तर बाई हमखास तुम्ही या, म्हणजे मजा येणार तुम्हाला.
मजा मजा.
मनीला ब्लॉगर आणि backpack vlogger with cameraman Sunny भैया, the local host here. चला तर मित्रांनो, एवढं एक सांगायचं होतं माहिती का, हे जे तुम्ही केलं ना भिंतीवरती, खरंच चांगलं नाही माहिती का. काय भेटणार तुम्हाला सांगा मला, शंभर टक्के काय भेटणार सांगा सांगा ना, काय गरज आहे का म्हणतो, म्हणजे असलं सगळं करायची म्हणतो, नाव वगैरे लिहिताय. खरं सांगतो माहिती का, लागतंय बाकी काय नाही. म्हणजे आपण एवढं लांबून लांबून किल्ले वगैरे भटकंती वगैरे सगळ्यांना दाखवतोय, पण त्यात जर असलं काही नाव वगैरे आहे तर कसं वाटेल ते बघा ना तुम्ही. कॉन्ट्रोवर्शियल होतंय, पण मला खरं नाही आवडलं एवढं. तर मंडळी, थोडं गड संवर्धनाचं काम चालू असल्यामुळे रस्ता थोडा बंद आहे, तर आम्ही ते ओलांडून थोडं आलोय. ठीक आहे, तर बाकी पुढचा प्रवास तुम्हाला आम्हाला दाखवीन की म्हणजे खाली आहे ना एक पन्नास ते चाळीस फुटा इतकी अंतरावरती एक गुफा आहे आणि गुफेमध्ये असं म्हणतात की किती पाच ते सहा मंदिर आहेत, असं देवस्थान आहेत. तर आपण ज्या मार्गाने आता आलो तर तिथून येताना आपल्याला एक शिवमंदिर लागतं जे आपल्या अगदीच अलीकडे, आणि समोरून आपल्याला एक गुफेसाठी मार्ग दिसतो. तर गुफेच्या मार्गासाठी कसं म्हणजे संवर्धनाचं काम चालू असल्या कारणाने थोडासा मार्ग थोडा खराब आहे, पण तिथं जाताना पण तुम्ही एक दखल घ्या की तुम्ही चप्पल किंवा बूट काही घालून जाऊ नये, कारण की पावित्र्य जपले पाहिजे आपण पण. बाकी गुफेचा मार्ग मला समोर दिसतोय सध्या. तिथं मला असं वाटतं की हे आत्ताच्या काही काळात ह्या पायऱ्या वगैरे बनवलेत, त्यामुळं एक पर्यटनासाठी फार भारी काम केले. मंदिराकडे ए अरे पाणी बिणी झाले रे, हे वरती करून ये रे, वरती करून ये.
तर मंडळी जसं आपण पाहतोय पूर्ण म्हणजे एक तीन फुटाचं अंतर असणार आहे, एवढी जागा आहे, म्हणजे पूर्ण वाकून जावं लागतंय आपल्याला. तर येताना फक्त तेवढं नीट सावकाश आहे, बाकी या पुढे बघूया. तर इथं दिसतंय आपल्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग, आणि मार्ग जाताना थोडं पाणी वगैरे लागतं असं दिसतंय. काय आतमध्ये मंदिर ठीक, आणि एकदम खालून या हळूहळू, वाकून ये पूर्ण. पुढे गेलं आहे जागा तशी, तरी वाकून ये. तर मंडळी पाहू शकता अशी थोडीशी जागा आहे. आणि आता आपण आता येऊ शकतो उभा राहून. पुढे पुढे हळूहळू. तर बघू शकता इथं पूर्ण खोलवर अशी जागा वगैरे आहे. जिथपर्यंत पुढे उजेड जाईल तिथपर्यंत, म्हणजे पूर्ण एक केव आहे अख्खीच्या अख्खी.
लाईट पण लावली का रे?
दिवा आहे रे पुढं, मंदिर नाही पुढं. तर बल्बची वगैरे सोय केली आहे म्हणून चांगलं केले, कारण की मी याच्या अलीकडे आता रिसर्च करताना व्हिडिओ वगैरे पाहिले होते, तर त्यांनी सांगितलं होतं बल्ब वगैरे काय नाही. तर आता सगळं योजना वगैरे भारी, सगळं चांगलं चांगलं झाले. तर पुढे गेल्यावर आपल्याला एक जैन मंदिर आहे, जैन मंदिराच्या अलीकडे दत्त मंदिर आणि महालक्ष्मीची एक मूर्ती.
वरती जाण्याच्या सावकाश खाली पाणी बघ.
फक्त येताना थोडं सायको साव सावकाशी सावकाशी त्याला दाखव, त्याला दाखव,
खाली
हळू हळू. कसं वाटतं, थंडगार वाटलं.
एकदम खाली पण बाहेर पण
हम्म, तेच. तसा उशीर झालाय पण परिसर बघू शकता एकदम थंडगार, म्हणजे गुफेमध्ये परिसर आहे.
खाली बघून चल.
फक्त पुढं बघताना तेवढं आहे ना हे करा की वरती आहे ना लागू नये असं, या मार्गाने चाला फक्त. बाकी पूर्ण पाणी भरलेली अख्खी गुफा आहे असं. अरे मंदिरापर्यंत पाणी आहे रे अख्खं,
चल चल.
वरती होतं अख्खं, भरपूर पाणी पुढं गुडघ्यापर्यंत येईल.
इसे कहते हैं सैर सह्याद्रीची.
वाकून आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपल्या उजव्या बाजूला हे जैन मंदिर आहे आणि आपल्या महावीर श्री दत्तांची मूर्ती आहे आणि अलीकडेच महालक्ष्मी मूर्ती आहे. पाणी दाखव रे किती आहे, पाणी बघ केवढं आहे. सगळं गुडघ्या इतकं पाणी इथं साठलेलं आहे आरामात इथं. मला वाटते आपला हो जो आपण आपलं काय म्हणतात ऑफरोड केला तो यशस्वी झालेला आहे अशा पद्धतीने, खरंच भारी आहे.
हा चांगलं आहे, पुरेपूर झालं.
बाकीच्या इतिहास जर सांगायचं राहिला तर बाहेर बसून आपण सांगूया, इथून दर्शन वगैरे घेऊन जाऊ आपण.
हम्म.
हे बघा, तिथं पूर्ण आहे ना एक चाळीस एक फुटाच्या अंतरावरती अख्खी गुफा पसरलेली आहे. बघा ना केवढं किती लांबपर्यंत आहे, जिथं बघाल तिथं नक्की पाणीच पाणी साठलेलं आहे. खतरनाक आहे अख्खा सीन. खरंच ही सह्याद्री भटकंती फार मजेशीर आहे.
बरोबर नाही.
हा ना, मी म्हणलं काय साप बीप आहे का तिथं. भरपूर पाणी आहे तिकडे पूर्ण.
ह्याच मग
होय, कंटिन्यू. अरे बघ की तो मी विकिपीडियाला बघितलं, ते म्हणत होते की बारा महिने पाणी असतं म्हणून इथं.
माझं पाटण दुखायला लागले आता. हा, ते सगळं पाणी क्लिअर आहे.
हा, आणि ती बघ इकडे बघ, त्या साईडला आहे ना, मागे बघितलं ना आपण, त्यापेक्षा जास्त खोल आहे रे. किती लांबपर्यंत आहे ते. पाणी आतमध्ये खोल असेल ना चांगलं. हो, केवढं आहे ते. तर मंडळी, मला वाटतं तुम्हाला आजचा प्रवास फारच जास्त आवडला असेल. इथंच थांबू नका, कारण की या गुफेनंतर पण असे काही भारी भारी स्पॉट आहेत किल्ल्यावरती आल्यावरती, ते नक्कीच अनुभवूया आपण. चला या.
निवांत असं
काय तू फर्स्ट टाइम आलाय?
हो.
बरोबर आहे, आपण तर रोहिणीला कुठे सारखं सारखं जातो.
जातो गेला काल गेलो असतो.
नाही, हळूहळू चल. मित्रांनो, खरंच हा प्रवास फार खडतर चाललाय, पण बाकी खरंच म्हणजे मानलं पाहिजे त्यावेळेसच्या कोरीव कामाला. इतक्या आतमध्ये त्यांनी गुफा वगैरे बांधलेली आणि त्यात पण मंदिर वगैरे आहेत. अशा प्रकारे बाहेर आलोय आपण आता. पुढे आणखी माझे नक्की पुढंपर्यंत झाला, आता एवढं थांबू नका. ज्या प्रकारे आमचा ऑफ रोड होत होता ना येताना, त्याप्रमाणे म्हणजे आमचं अख्खं नैराश्य बाहेर आलं. म्हणजे असं झालं की नक्की बाई येतोय का नाही, येतोय का नाही गड. आणि त्यात दोन रस्ते दिसले जाताना आम्हाला, एक जातो पवन चक्क्यांकडे आणि दुसरा पूर्ण ऑफ रोड होता. पण ज्या प्रकारे ऑफ रोड दिसत होता ना आम्हाला, आम्हाला आता खरं वाटलं की म्हणजे आमचा रस्ता चुकीचा आहे का काहीतरी झालंय असं. तर अशा प्रकारे पण झालं. पण आतमध्ये जे वातावरण होतं ना खरंच भारी, पाय एकदम थंड पडलेत आणि दर्शन वगैरे पण भारी झालं. आणि पाहण्यात केलं तर पर्यटन पण दोन तीन जण दिसले आम्हाला, दोन जण आले आता. बाकी आता पुढं त्या मार्गे आज जाऊ, बघू काय काय. तर इथलं आपलं झालं गुफा. आता इकडून बाकीचा परिसर तुम्हाला दाखवतो आणि पुढे जाताना पण आपले एक पाच ते सहा मंदिरं पुढे पण आहेत आणि बाकी आपण किल्ला एक्सप्लोर करूया आता. चला ओम भाऊ, कसं वाटतं काय?
एकदम भारी.
भारी.
तर वरतीच एक आपल्या मंदिर दिसतंय अलीकडेच, तर तुम्हाला ते मंदिर पण दाखवून देतो मी. बाकी इकडं दरवाजा वगैरे दिसतोय. आणि हे तुम्हाला एक सांगतो, ह्या ज्या खुटी दिसतात ना तुम्हाला, भिंतीत जे होल वगैरे दिसतात इकडे एक आणि इकडे एक आहे, मग ते कशासाठी असायचं, त्या काळाचे दरवाजे वगैरे असायचे ना, म्हणजे आक्रमण वगैरे व्हायचे त्याच नुसतं दरवाजाने काम होणार नाही ना, पुढून जर हल्ला वगैरे झाला तर आतून एक काहीतरी एक मोठा लाकडाचा ओंडका जर इथं वाटला ना तर पूर्ण त्यामुळे काय व्हायचं, रस्ता जे आहे ना पूर्ण दरवाजा आहे ना पॅक होऊन जायचा. त्यामुळे जे गडाची एक सुरक्षेसाठी ते काम केलं जातं. तर तुम्हाला आता एक माझ्या मित्राशी भेट करून देतो. ओमला तुम्ही भेटलाच तर हो सनी, Sunny Dhanawade from here local host आणि आपला आजचा गाईड, तो पण पहिल्यांदाच आलाय.
नमस्कार मंडळी. हॅलो बोला.
<laughs> बाकी सनी, आतमध्ये गुफेमध्ये कसं वाटतं तुला?
एक नंबर, असं गारवा होता ना भारी. येऊन बघा, ते असं वाटत की इथनं बाहेरच नको निघायला.
हा ना, म्हणजे आम्ही पण म्हणजे माहिती आहे का जाऊन एक पंधरा वीस मिनिटं तिथं आतमध्येच होतो आणि एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे जो एक आमचा प्रवास झाला, म्हणजे ते पुढचे जे गाव दिसतात त्या सगळ्या गावातून आम्ही आलो पुढून, आणि तो अख्खा प्रवास एवढा भारी होता, म्हणजे खडतर प्रवास होता अख्खाच्या अख्खा.
हो तर काय.
नंतर वरती पण व्ह्यू भारी आहे, खरंच भारी. आणि अलीकडेच आपल्याला आता ओमदादा पण आलेत आणि त्या बाजूला एक मंदिर आहे, या पाहूया कुठलं मंदिर आहे काय आहे या. तर उजव्या हाताला ज्या आपण मार्गाला दाखवला रस्ता, तर तिकडून आलं की एक दरवाजा लागतो, समोर दिसतोय आपल्याला, त्या दरवाजातून आपण आलो. आणि त्याच आले अलीकडे उजव्या हाताला हनुमानदादाचं मंदिर आहे, या मंदिरात दर्शन करूया आणि तुम्हाला दाखवू. वाढलेलं आहे मंडळी माहिती आहे का, खाली आपण ते सगळं घाट्यामध्ये एवढं वेळ काढला, पण त्यानंतर ऊन खूप भयंकर वाढलेलं आहे. म्हणजे आतमध्ये असताना आम्हाला कळलं नाही की इतकं ऊन वगैरे असेल, पण आता जे तापमान वाढलंय ना थोडासा त्रास तर होतोय.
काय माहित काय तलाव आहे, तलाव ते बघ काय ते.
काय काय रे, लाकूड असेल रे ते, लाकूडच आहे वाटतं, लाकूडच आहे. तर मंडळी आपली एक जुनी आठवण म्हणजे आपण जे मागं केंजळगडावर गेलो होतो आणि तिथं आपण एक सोन्याचा गहाणा बघितला होता मोठ्यातला मोठा, पण तिथं आलो होतो पाहतोय आपण की त्यापेक्षा कितीतरी पटीने लहान असा सोन्याचा गहाणा इथं आहे. आणि अलीकडेच आपलं गोरखनाथ गोरक्षनाथाचं मंदिर आहे, या बघूया. घेतो की तर मंडळी, आतमध्ये आपल्याला पाहायला भेटेल शंकर पार्वती यांची मूर्ती, नंतर गोरखनाथांची मूर्ती आणि मागेच आपलं गणपती बाप्पा. आणि अलीकडेच एक जुनी शिव प्रतिमा, म्हणजे काही शिल्प आहे, मला माहित नाही नक्की काय म्हणतात त्याला, पण मी इतिहास काढून नक्की तुम्हाला सांगतो. या मंदिराच्या अगदीच समोर आपल्या एक तळं पाहायला भेटेल आणि त्याच्या अलीकडे एक समाधी आहे. तर पुढे बघू काय अजून एक्सप्लोर काय करता येईल आपण बघूया. खरंच सांगायचं तर ऊन खूप आहे, पण जो खाली आपण गुहे गुफेमध्ये प्रवास केला होता त्यामुळं असं मन आहे जे शांत झालं आहे आणि थंड पडलं आहे, त्यामुळं जास्त उन्हाचा झोका पण त्रास देत नाही आहे. पण ठीक आहे, बाकी आपले मंडळी पुढे गेल्यात, ओम आणि सनीदादा. सो फायनली पुढे जाऊन डेड एंड आलेला आहे. पुढं बॅरिकेड्स वगैरे लावलेत, माहीत नाही पुढं काय आहे का नाही, पण मला वाटतंय शेवट इथपर्यंत असेल, मला असं वाटतं तरी. तर मंडळी जरा थोडं वरती आलो आपण, तर पुढे आपल्याला गड संवर्धनाचं काम चालू असतं. तर इथं पाहू शकता आपण काय सुंदररित्या काम चालू आहे सगळीकडं. काका तुम्ही कुठले, इथलेच आहे का?
हा हो, नंद नांदगिरी.
इथं राहता तुम्ही? कुठले गाव तुमचं? म्हणजे खालचं का?
हा, पायथ्याच.
हां हां हां, भारी काम करताय खरंच तुम्ही.
हा, चालू आहे आता. केली सेवा जेवढी होती तेवढी करतो.
हां हां हां, पण यूट्यूबवर बघून चालतो इकडे.
हा हा,
खाली ती गुफा वगैरे भारी आहे खरंच, भारी आहे गड. जास्त पर्यटन वगैरे येत नाही इकडं?
येतात की, भरपूर लोक येतात. आता दत्त जयंती एक जोरात कार्यक्रम असतो मोठा.
हां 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 हां
दत्त जयंतीला लय लोक येतात.
हां का? मी फक्त गुरुवारचं ऐकलं होतं का प्रसाद वगैरे असतो इथं असं?
गुरुपौर्णिमेला असतो.
हां हां हां
गुरुपौर्णिमेला, दर गुरुपौर्णिमेला जेवण कीर्तन असतं.
हां हां चालतं, चला भेटूया.
भरपूर भाविक येते.
चालेल, भेटूया परत.
हा.
तर बघा असं सुंदररित्या वरती संवर्धनाचं काम वगैरे चालू आहे. आणि आता चला आपण जरा आता पेटपूजा करून घेऊ पहिलं. तर पहिलं चूल वगैरे लावायची आपल्याला, मॅगी वगैरे आपण नियोजन केलेलं आहे आणि बाकी डबा वगैरे आणलेला आहे. कुठं
मॅगी बनवायचा संघर्ष, मॅगी बनवायचा संघर्ष चालू आहे.
संघर्ष करायला लागला आपण.
मित्रांनो आणि मंडळींनो, welcome back to
full vlog.
Mister backpack vlogs.
पाच फूट आहे का?
मोठं आहे मोठं. ते काढ ना भावा.
ते लगेच आहे, जाऊन दे, साप पुढे जरा.
अरे साहेब, असं दे किती ती जळल ती. हा ते असं नको रे ना काय राखीचं चालू आहे, पण आजूबाजू पण सगळं पेटत.
बाकी काय दूर दिसते.
महत्वाचं आहे.
पुढे जायला की. चांगला एक्सपिरियन्स घेतलाय. अशी बाटली.
काय जाणार काय वर माकडागत उडी. वर जाणार कसं? नाही नाही, ते दिसत नाही ती, पण फक्त देवाला थोडं दिसेल.
काय टाकून पाणी घेऊन जाऊ. नाही नाही,
आहे की आपल्याकडे
पाणी प्यायला लागेल ना आपल्याला.
नाही नाही घेऊन नंतर बॉटल. तू पण बॉटल आणली ना का नाही आणली?
नाही, आणली म्हणून तर म्हणतो.
राहू दे तरी पण. ए, भेटले भेटले भेटले.
आज चूल पेटली, आज चूल पेटली.
ए झालं पेटलं प्रत्ये.
हवे यार, हे लावू दे पाणी काढू दे काहीतरी.
दिसेल दिसेल.
तर मित्रांनो, वरची भटकंती करून आपली सगळी झालेली आहे आणि परत आपण त्या पहिल्या स्पॉटवरती आलो जिथं आपण आपली भटकंती सुरू केली होती, ती म्हणजेच या गडावरची एक मोठी गुफा. आणि मला असं वाटतं की तुम्हाला हा प्रवास नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि बाकी अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विथ ओमी the traveller आणि सनी भाई आपले लोकल होस्ट.